होताना आम्हाला दिसतील. आम्ही आता त्याचा अंदाज बांधलेला आहे आणि मुंबई प्रदूषण मुक्त किंवा कमी कमी प्रदूषण असावं याच्यासाठी आम्ही जे काही उपाययोजना करत आहोत त्याचा एकदा ड्राफ्ट तयार झाला तर तो पण आम्ही मीडियाला देऊ. त्याच्यामध्ये साऊंड पोल्युशन आहे, एअर पोल्युशन आहे आणि सर्वात महत्त्वाचं वॉटर पोल्युशन आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागांना आता आम्ही संपर्क करत आहोत. रेल्वे खात्याचा विषय आहे, हेल्थ डिपार्टमेंटचा आहे, कॉर्पोरेशनचा आहे आणि त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही काम करत आहोत. मला पूर्ण विश्वास आहे जे आम्ही प्लॅन आता तयार केला आहे त्याच्यामध्ये फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत आपण ते कमी करण्यामध्ये यशस्वी होऊ. आणि आता सुद्धा आम्ही मेंटेन करतो येलो झोन, जे आपल्यासाठी हजार्डस नाही, नक्कीच आपल्यासाठी मॉडरेट ते प्रदूषण आहे आणि ते मेंटेन करायचं आणि कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
केंद्रासोबत तुम्ही कशा प्रकारे समन्वय राखणार आहे? कारण 1-2 वर्षा अगोदर सफरकडनं अनेक डेटा जो आहे तो आपल्याला पुढे येताना पाहायला मिळत होता, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रदूषण हे मुंबईमध्ये दाखवलं गेलेलं होतं. तुमच्याकडनं या संदर्भात पत्र देखील लिहिण्यात आलेलं होतं की हे प्रदूषण जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे सफरचा डेटा हा पूर्णपणे बंद करण्यात यावा. त्यामुळे तो डेटा पूर्णपणे बंद आहे. IITMचाच डेटा सध्याला होतो आहे, मात्र तो देखील अधिक दिसतोय MPCB पेक्षा. सो त्यामध्ये काही समन्वय तुमचा असणार आहे का केंद्रासोबत?
नक्कीच असणार आहे. मी कालच माझे केंद्रीय मंत्री भूपेंद्रजी यादव यांची बैठक मी त्यांच्याबरोबर भेट घेतली. त्यांनी मला काही मार्गदर्शक सूचनाही केल्या. आता कारण मी चार्ज घेऊन हार्डली 4-5 दिवस झालेले आहेत, त्यामुळे हे सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी जो नॅचरल काळ लागतो त्याहीपेक्षा 100च्या स्पीडने आम्ही जात आहोत. तर त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच ह्याच्यामध्ये केंद्राबरोबर याचा आम्ही नक्कीच संपर्कात राहू, समन्वयात राहू. परंतु हा टोटली आता आपला विषय आहे, प्रदूषण हा त्या झोनमधला विषय आहे आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये आता मी जसं सांगितलं की आता मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी आता हिवाळा पण आहे. हिवाळ्याचं कारण हे मेजॉरिटी आपल्याला त्याच्यामध्ये अडचण निर्माण होते, त्याला कमी करण्यासाठी आणि असंच पुढे मेंटेन करण्यासाठी किती कडक नॉर्म्स करावं लागतील. म्हणजे तुम्हाला जर आता मी डिटेल नाही सांगू शकणार, 1 तास लागेल मी सांगायला गेले तर. साधा विषय आपल्या मुंबईमध्ये जेवढे रेस्टॉरंट्स आहेत, म्हणजे आम्ही विचार केला एअर पोल्युशनचे मोठे मोठे विषय तर ठीक आहे, मोठे कामं चालू आहेत, ब्रिजेसचे कामं चालू आहेत, कोस्टल हायवेचे कामं चालू आहेत किंवा हे चालू आहेत, तर त्याला आपण स्प्रिंकलर वापरण्यासाठी वगैरे कंपल्सरी केले, तात्काळ त्यांना फाईन केला, काम थांबवायला सांगितलं, अशा उपाययोजना केल्या. जिथे बांधकामाचे नॉर्म्स पाळले जात नाहीयेत त्याच्यामुळे डस्ट पार्टिकल आहेत, त्यांना सुद्धा सूचना देऊन, नोटिसा देऊन ते पण आपण एक काही दिवस काही ठिकाणची बांधकामं सुद्धा 4 दिवस 8 दिवस कमी करल्याने पण त्याच्यामध्ये परिणाम झालेला आहे. म्हणजे 3-4 दिवसापूर्वीची जी परिस्थिती प्रदूषणाची ती आज आपल्याला दिसत नाही. आजचे रिपोर्ट्स त्याच्यापेक्षा बरे आहेत. आणि ह्या सगळ्या प्रयत्नात आता साधं जर रेस्टॉरंट्स आहेत ते लाकूड जाळून तंदूर वापरतात, याचं किती प्रदूषण आहे ह्याचा आम्ही आता अंदाज घेतो आणि ते फार मोठ्या आम्हाला त्याच्यामध्ये त्याचा एक प्रमाण दिसते, तर त्याच्यासाठी इलेक्ट्रिकल त्यांनी ते वापरावे तंदूर, ह्याच्यासाठी आता आम्ही काही नॉर्म्स करण्यासाठी प्रयत्न करतो. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत ज्या छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या प्रदूषणामध्ये ॲडिशन करत आहेत. तर ह्याचं खूप डिटेल अभ्यास करून एक आम्ही काम करतोय. आता मी ओव्हरऑल सांगते की येणाऱ्या 3 आठवड्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये चांगले यश मिळवू.
तुम्ही किती बांधकाम साईट्सना नोटीस दिली आहे, त्याचा काही आकडा
काही मधल्या काळात प्लास्टिक
मी बेसिकली इथे जे आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड आहे ती एक एंटिटी आहे, त्यांना स्वतःला ते अधिकार आहेत, तर ते सगळ्या या नोटीस जारी करतात.
आहे का तुमच्याकडून?
त्यामुळे त्याचे आकडे आता मी नाही सांगू शकणार, परंतु त्याच्या एक काही ह्या हिवाळ्याच्या काळामुळे किंवा त्या काळातल्या टेम्परेचरच्या मुळे त्यांना काही ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. नॉर्म्स नाही जिथे पाळले जातील ते कोणी असो त्यांना नोटीस दिल्या जातील, त्यांना फाईन लावलं जाईल आणि त्यांच्याकडनं उपाययोजना करून घेतल्या जातील.
काही मधल्या काळात
यामध्ये
फाईन असणार आहे फाईन.
प्लास्टिक बंदीची एक मोठी घोषणा केली होती. प्लास्टिक बंदी बऱ्यापैकी झाली होती, मात्र पुन्हा एकदा त्याच पद्धतीने प्लास्टिकचा सर्रास वापर होतोय. तुम्ही आता
जे प्लास्टिक आपल्यासाठी हानिकारक आहे ते बंदी करण्यासाठी कडक उपाययोजना आम्ही करू. त्याची सुरुवात अगदी आमच्या ठिकाणाहून करू. पहिले आम्ही स्वतः ते पाळू, <laughs> म्हणजे लोक पाळतील. तर ते त्याचे एक थिकनेस आहे, त्याचे एक दिलेले काही नॉर्म्स आहेत, त्याच्याप्रमाणे त्याचा निर्णय होईल. आपण बऱ्यापैकी त्याच्या वाटचाल आपण त्या दिशेने करतो.
ताई, जी कारवाई करण्यात येणार आहे ती कारवाई कोणत्या स्वरूपातली असणार आहे?
प्लास्टिक सोबतच कागदी कपांचा जो काही विषय आहे, प्लास्टिक.
कारवाई जी होणार आहे ती कशा स्वरूपातली असणार आहे कारवाई? या सगळ्या प्रकरणी तुम्ही आता जे म्हणताय.
कशाबद्दल? हे मी आत्ताच तेच सांगितलं की आता मी मुंबईच्या प्रदूषणापुरतं मर्यादित बोलतेय, पण प्रदूषण हा विषय फक्त एवढाच नाहीये, हा त्याच्यापेक्षा पलीकडे आहे. आता आम्ही नदी पुनर्जीवनाचे विषय हातात घेतोय, जसं नमामी चंद्रभागा आहे, गोदावरी नदीचं स्वच्छ करणं, इंद्रायणी नदी आहे, पंचगंगा आहे. आता मी कोल्हापूरला गेले त्या लोकांनी सांगितलं. ते खूप वास्ट विषय आहे. मी जसं सांगितलं ह्याची पत्रकार परिषद ही 10, 15, 20 मिनिटात होणार नाही. त्यामुळे मी असा विचार केला की मी एक एक विषय हातात घेऊन माझे काम जे करते ते तुम्हाला अवगत करेन, म्हणजे तुमच्याही सूचना येतील की हे प्रत्यक्षात होते किंवा नाही, त्याचे पण आम्हाला रिपोर्टिंग घेता येईल. आणि आम्ही आता ऑनलाईन एक ॲप तयार करतोय जेणेकरून लोक सांगू शकतील. सगळ्यात मोठं हे जे सिमेंट कॉन्क्रीटचं जो काम आहे त्याच्यामध्ये जे वाहतूक होते ती ओपन होते, ते कव्हर झाली पाहिजे. तर आम्ही आता लोकांना, नागरिकांना ते अधिकार देतोय की तुम्ही फोटो काढा, तुमचं टॅग करा की तुम्ही कुठे आहात, जिओ टॅग करा, तुम्ही कुठल्या लोकेशनला आहे, तात्काळ आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेऊ. जे कोणाचं ते असेल प्रदूषण जे करतायत ते, साधा कचरा सुद्धा कवर्ड नेला पाहिजे. ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, पण ह्याला इतकं डिटेलमध्ये मी प्रेसमध्ये सांगणं म्हणजे तेवढा हे करणं पेक्षा मी विंग वाईज घेईन. आता मी एअर पोल्युशन मुंबई एवढाच विषय हातात घेतलाय, बाकी सगळ्याच विषयाची माझी चर्चा झाली आहे. जसे जसे विषय येतील तसं तसं आपण त्या विषयावाईज करू. तुम्ही कागदी कप वगैरे म्हणताय त्याच्यामध्ये सुद्धा बेसिकली बऱ्याच विषय कचऱ्याचं व्यवस्थापनाला नोडल एजन्सी या महानगरपालिका, नगरपालिका आहेत, तर त्यांच्याबरोबर टायअप करून या विषयाला आपल्या हाताळावं लागेल. रिसायकलवर जास्तीत जास्त जोर दिला पाहिजे. झाडांचं कटिंग कमी करून, लाकडं जाळून, जसं मी आता सांगितलं की तंदूर आम्ही लाकडाचे बंद करण्यासाठी सगळ्या एक रेस्टॉरंट असोसिएशनला बोलवून त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. ह्या छोट्या छोट्या गोष्टींनी आपण या प्रदूषणाला कमी करू. तरी पण आपलं प्रदूषण ही येलो झोनमध्ये आहे. Red zone, brown zone, red झोनमध्ये आपण नाही, फार कमी ठिकाणी तसं आढळतं.
काही बीडमध्ये सध्या
ताई, ताई,
Very specific to Mumbai.
बीडमध्ये राजकीय
My question is very specific to Mumbai.
Yeah.
We can see the temperatures are rising. Summer is going to be here by Feb. So is that the reason that third week of February we will see less pollution? So what are your very specific steps being taken?
See, that is the reason you're seeing more pollution, because there was less temperature, there was little bit winter season. They always, every year, if you see, pollution rises from this around December to February. And that is the reason you see more dust particle. But this pollution, I observe, and I'm going to take actual report also. It is more of a dust particle. It's not smog or it's not some hazardous gases in there. So it is dust particle, and how to take care of that. The temperature also is one of the reasons we will see it less, but that is not the only reason.
काही तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, बीडच्या
ताई, ताई,
पर्यावरण मंत्री आहात,
प्रदूषणाबाबत
Have the officials given you any specific points saying, okay, we are going to do this, this,
बीडचं राजकीय
Yeah.
this?
Yeah.
Can you please tell us?
Yeah, they are going to use more of sprinklers on the sites where the roads and bridges and tunnels are happening. They are, in some areas, they stop some construction work. There also there are norms, proper norms to be followed. We have given instructions and notices to certain, of course, people who are building and their construction work is going on. And where we are being more vocal and we are being more interactive about complaints from the public, where we will address them and we will take care of them, because sometimes people witness certain things and they can immediately report to us, and that also we can take care. So these are 2-3 measures we are taking.
ताई,
काही बीडमध्ये सध्या
तुम्ही पर्यावरण मंत्री आहात,
बीडमधलं जे प्रकरण घडलेलं आहे, तुम्ही त्या प्रकरणावरती बोलत नाहीत असं सुरेश धस यांचा आरोप आहे की तुम्ही स्पष्ट येऊन समोर बोलत नाही.
पर्यावरणाचे प्रश्न झाले का?
तुम्ही ताई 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 तुम्ही ताई ताई एक एक तुम्ही पर्यावरण
तुम्ही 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 ऐका,
थांबा ना.
तुम्ही पण पत्रकार आहे का?
आहेत आहेत.
एक मिनिट थांबा ना, उजवी बाजू दुसऱ्यांना पण बोलू द्या. हा जी.
मराठीत पूर्ण करा ना.
ताई ताई मराठी
मराठी ताई ताई.
नाही.
ऑन एअर आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे, तुम्ही पत्रकार आहेत, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तुम्ही जरा शांत सिव्हिलाइज वागा ना, मग लोक वागतील. तुम्ही असं नका करून दंगा. मी इथेच आहे, इथून पळून जायला जागाही नाही, मी इथेच.
मराठी कंप्लीट झालं की मग?
हा,
लाईव्ह चालू आहे म्हणून म्हटलं मराठी कंप्लीट.
ताई, बीडमधल्या प्रकरणावरती तुम्ही बोलत नाहीये, तुम्ही प्रतिक्रिया देत नाही असं सुरेश धसांनी आरोप केलाय तुमच्यावरती.
ओके. हे पहा, एक मिनिट. हे पहा, मी माझ्या छोटी जी माझी लेवल आहे त्या लेवलच्या विषयांना हाताळते. फार काही कोणा माझ्यापेक्षा मोठ्या अभ्यास असणाऱ्या लोकांच्या विषयांवर मी काही उत्तर देऊ शकत नाही. पण मी एवढं सांगेन की महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं SIT लावण्याचं, ते मी लिहिलं, मी ते तुम्हाला कॉपी देऊ शकते. त्याचबरोबर मी जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे व्यक्त झाले. मी व्यक्त होण्याचं कारण न होण्याचं काय कारण आहे? माझ्या जिल्ह्यामध्ये एका तरुणाची निर्घृण हत्या झालेली आहे आणि त्या ठिकाणी मी व्यक्त झाले. त्यावेळी SIT लावावी अशी मागणी केली. प्रत्येक वेळी नागपूरमध्ये मी मीडियाला त्या संदर्भामधलं माझं मत स्पष्ट सांगितलंय आणि माझा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे, देवेंद्रजी फडणवीस आहेत, तेच राज्याचे गृहमंत्री आहेत. त्यांनी माझ्या विधानसभेच्या फ्लोअरवर उत्तर दिलं की ते यामध्ये पूर्ण तपास लावतील, कोणालाही क्षमा करणार नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या कोणाचंही कोणी कितीही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल, मोठं असेल, लहान असेल, हे पाहणार नाही. हे त्यांच्या तोंडचे वाक्य आहेत विधानसभेत. मी कॅबिनेटमधली एक मंत्री आहे. जेव्हा माझे मुख्यमंत्री विधानसभेच्या पवित्र फ्लोअरवर सांगतात की आम्ही याची चौकशी करू, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे त्यांना पकडू आणि त्यांना आम्ही कडक शिक्षा करू, तर मी त्याला परत त्या विषयाला सतत चालू ठेवणं मला नाही वाटत की माझा उद्देश त्याच्यातनं सरळ स्पष्ट होतो. जर असं ते म्हणले तर आम्ही त्या तपासाबद्दल सकारात्मकता बाळगली पाहिजे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि त्यांनी विधानसभेच्या फ्लोअरवर सांगितल्यानंतरही जर आम्ही काहीतरी त्याचा विषय वाढवत असू किंवा मोर्चाच्या माध्यमातून आपण सरकारवरच प्रश्न आहे ना ते इनडायरेक्टली, तर माझ्या मनात जराही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री याच्यामध्ये कुठलीही कचुराई करतील. माझ्या मनात पूर्ण विश्वास आहे. तर मग मी रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही. मला या विषयावर पूर्णपणे संवेदना माझ्या मनामध्ये आहे. या विषयाला धरून मला इश्यू करायचा आहे हा माझा स्वभाव नाही. तुम्ही माझा राजकीय प्रवास पहा, गेल्या 22 वर्षामध्ये मी कधीही इश्यू बेस्ड काम करते आणि त्या इश्यूतनं काहीतरी काढायचं हा माझा हेतू नाही. माझ्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय, माझ्या गृहमंत्र्यांनी जेव्हा शब्द दिलाय, त्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही जर सारखे प्रश्न उभे करत असू तर आम्ही आमच्या नेतृत्वावर किंवा आमच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर इथे संशय घेण्यासारखं होईल. माझा पूर्ण विश्वास आहे ते याचा तपास लावतील आणि या तपासांती जे समोर येईल. मला वाटतं 2-3 लोक त्यातले पकडले गेलेत, मग तो ऑलरेडी ते सगळं झालेलं आहे. त्यामुळे अशा कुठल्याही गोष्टीत रोज मीडिया समोर येऊन बोलण्याची काय आवश्यकता आहे? जेव्हा मी एक भूमिका एकदा मांडली, रोज रोज त्याच भूमिकेला परत उगाळणं हे त्यांच्या दुःखाला उगाळण्यासारखं आहे. त्यांच्या बाबतीत झालेल्या घटनेचा कुठेतरी आम्ही बाऊ करतोय आणि त्याला एक मंच तयार करून त्याच्यावर आम्ही आमचं व्यक्त करण्याचं साधन बनवतोय असं वाटतं. निर्घृण फक्त हत्या नसते, निर्घृण आपला व्यवहार सुद्धा असतो. एखाद्या परिवाराच्या बाबतीत एखादी वाईट घटना घडल्यानंतर त्याच्यातून पुन्हा आपण काहीतरी त्याच्यातून काही खाद्य मिळवत असू तर ते चुकीचं आहे आणि तो माझा स्वभाव नाही, म्हणून मी सतत या विषयावर बोलण्याची आवश्यकता मला वाटत नाही. मी जे बोलले ते तेव्हा बोलले, ते रेकॉर्डवर आहे आणि त्याच्यानंतर परत परत मी बोलायचं काही कारण नाही. तपास यंत्रणा तपास करत आहेत आणि मला माहिती नाही ना की ह्याच्यामध्ये कोण कोण आहे, तर मी कसं कोणाचं नाव घेऊन बोलू? हे योग्य आहे का तुम्ही सांगा? तुम्हाला माहिती आहे, तुम्ही विटनेस केलं, तुम्ही तिथे होतात. एखादी निर्घृण हत्या, एखादा पाशवी बलात्कार ह्याला I witness असेल तर तो होऊ देईल का बरं? हे मी होते का तिथे? मला माहिती आहे का ते? मग मी कसं एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन त्याच्यामध्ये आरोप करणार? मी सांगते की जो असेल, कोणी असेल, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला कुठल्याही बाबतीमध्ये सूट मिळाली नाही पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर सकारात्मक उत्तर दिले. त्या दिवशी अशी घटना जिथे घडली त्याच्या 2 दिवस आधी, त्याच्या 2 दिवस नंतर, त्या क्षणाला या राज्यभरामध्ये कितीतरी घटना घडल्या आहेत, त्याच्याकडे आपण वळूनही पाहत नाहीये. त्या बिचाऱ्या संतोष देशमुखचा माझा कार्यकर्ता होता तो, त्याच्या लेकरांचा चेहरा बघून माझ्या मनामध्ये काय वाटतंय हे मी तुम्हाला सांगण्याची आणि त्याचं मोठं प्रदर्शन मांडण्याची आवश्यकता नाही. फक्त ह्याच्यातून काहीतरी वेगळं मिळवण्याचा प्रयत्न कोणीही करू नये. मी न बोलण्याचं काय कारण आहे सांगा? 5 वर्ष या राज्याच्या राजकारणातून मी बाहेर आहे. मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे, साधी आमदार नाही, साधी जिल्हा परिषद सदस्य नाही, तर मी ह्याच्यामध्ये काय उत्तर देऊ? कोण अधिकारी कोणाचे आहेत, कोण अधिकारी कुठून आलेत, हे मी आणलेत का? तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी, तेव्हाच्या यंत्रणेने ते आणलेत. आता ते स्वतःही म्हणतात की आम्हाला ह्याच्यात शोध लागला पाहिजे, तपास लागला पाहिजे, योग्य माणसाला शिक्षा झाली पाहिजे. आता ह्याचा मी रोज ह्याचा उल्लेख करणं माझ्या राजकीय उंचीला अपेक्षित नाही. माझ्या राजकीय जीवनामध्ये अशा कुठल्याही गोष्टीला स्थान नाही. माझ्या संतोष देशमुखला न्याय मिळेल तो दिवस माझ्यासाठी उज्ज्वल असेल. भलेही मला त्यांच्या परिवाराला भेट देता येऊ नये, फक्त मलाच त्या भेटीपासून वंचित राहावं लागलंय, पण मला त्यांची भेट घेणं, त्यांच्या मुलांना घेऊन भाषण करणं, ह्याही पेक्षा त्यांना न्याय मिळणं हे महत्वाचं वाटतं.
आज देशमुख कुटुंबीय देशमुख कुटुंबीय आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत.
ताई, ताई, अंजली दमानिया म्हणतायत. ताई, अंजली दमानिया म्हणतायत.
हिंदी हिंदी में मैं प्रदूषण के बारे में कुछ कहना चाहती हूँ और वो प्रदूषण हमारे मुंबई के प्रदूषण के बारे में आज मैंने बैठक ली है. हमारे प्रदूषण कंट्रोल बोर्ड के सारे अधिकारी, इस संबंध में हमारे कॉरपोरेशन के सारे अधिकारी, हमारे सचिव और सारे लोगों से मैंने आज विस्तृत चर्चा की. मेरी एक बैठक पूर्व पिछले हफ्ते में भी हुई थी और इन बैठकों में मैंने देखा कि मुंबई के प्रदूषण में जो बढ़ोतरी हमें नजर आ रही है उसके कारण क्या है. मेजॉरिटी में हमें जो बढ़ोतरी दिख रही है प्रदूषण में वो डस्ट पार्टिकल की वजह से है और डस्ट पार्टिकल की वजह से इसलिए है कि बहुत सारा कंस्ट्रक्शन का काम, बहुत सारे टनल्स, रोड्स, हाईवे का कंस्ट्रक्शन हो रहा है और ये होता आ रहा है. फिर भी जब टेम्परेचर कम नहीं था तो ये डस्ट पार्टिकल निकल जाते थे, बह जाते थे, सेटल हो जाते थे. पर टेम्परेचर कम होने की वजह से समुद्र के दबाव के जो अलग अलग लेयर्स तैयार हुए उसकी वजह से ये डस्ट पार्टिकल हमें नजर आ रहे हैं. मैं 2020, 21, 22, 23, 24 सब मंथ वाइज मैंने उसका रिव्यू लिया है. हमारे अलग अलग जोन होते हैं. Green zone is the best zone जहां 50 के नीचे प्रदूषण होता है. येलो जोन होता है जहां 50 से 100 से 200 में हमारा प्रदूषण होता है. हम लोग येलो जोन में हैं, तो हम येलो से आगे जो है वो जो ऑरेंज या ब्राउन जोन है वो ज्यादा हमारे हेल्थ के लिए हजार्डस है. तो हम आज येलो जोन में है. बस एक दो घटना घटी थी एक हफ्ते पहले जहां बीकेसी में हम लोग ब्राउन जोन में चले गए थे, तो उसके कारण थे तात्कालीन, उसमें हमने उपाय योजना करके उसको कम किया है. मुझे पूरा विश्वास है कि अगले 3 हफ्ते में मुंबई के प्रदूषण में फरवरी के थर्ड हफ्ते तक बहुत सारी सुधारणा हम कर सकते हैं. इसमें हम प्रदूषण ये बहुत बड़ा वास्ट विषय है, ये कोई एक विषय नहीं है कि सिर्फ गाड़ियां चल रही है इसलिए प्रदूषण हो रहा है या सिर्फ काम चल रहे है इसलिए प्रदूषण हो रहा है. ये बहुत ही एक बड़ा वास्ट विषय है जिसको बहुत सारे डिपार्टमेंट का कॉन्वर्जेंस करके इसको हमें तय तक लेके जाना पड़ेगा. इसके लिए बहुत प्रयास करना पड़ेगा. सिर्फ मंत्रालय का और सरकार का प्रयास पूरा नहीं है, इसमें लोगों की भी हमें उतनी ही उनका रिस्पांस आवश्यक है. तो इसलिए हम इसको एक इंटरैक्टिव डिपार्टमेंट बनाना चाहते हैं. तो हम एक ऐप बना रहे हैं जहां आप देखेंगे कि कहीं प्रदूषण हो रहा है, कोई सीमेंट है या जो भी रेती है इसको खुले ट्रकों में लेके जा रहे हैं, जो भी प्रदूषण के नॉर्म्स को यहाँ तोड़ा जा रहा है, आप हमें वहाँ जियो टैगिंग करके भेज सकते हैं उस ऐप पर और हम उसमें जल्दी से जल्दी उन पे कार्रवाई करेंगे. जो भी ये करते हैं, भले कोई भी हो, उनको हम लोग कार्रवाई करेंगे, उनको दंड मिलेगा और उनके माध्यम से स्प्रिंकलर लगा के, कवर करके, ये सब चीज़ों से हम प्रदूषण को कम करने की कोशिश करेंगे. सिर्फ एयर पोल्यूशन नहीं, यहाँ का नॉइज़ पोल्यूशन है, यहाँ का वाटर पोल्यूशन है, नदियों का पुनर्जीवन है, वेस्ट मैनेजमेंट है, अलग अलग MIDC में लगने वाले STP plants हैं, अलग अलग उद्योगों से निकलने वाला एफ्लुएंट है. इन सब चीज़ों पे एक अच्छे से पॉलिसी बनाकर इस डिपार्टमेंट को स्ट्रेंथन करना, क्योंकि ये डिपार्टमेंट देखा जाए तो एक बहुत बड़ा फ्यूचर का आवश्यक डिपार्टमेंट है, पर अभी एक विभाग की तरह है, इसको पूरी तरह मंत्रालय बनाना है, तो इसलिए हम काम कर रहे हैं. आपके सहयोग की आवश्यकता है. वेदर कंडीशंस और कुछ और कारणों से जो प्रदूषण हुआ है उसके बारे में हम उपाय योजना कर रहे हैं.
ताई, विरोधक असं म्हणतात की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे.
ताई, धनंजय मुंडेंचा शेवटचे दोन प्रश्न.
ज्या पद्धतीनं संजय राठोड यांच्यावरती आरोप झाले होते तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता, आता धनंजय मुंडेंवरती आरोप केले जाते तर त्यांचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे अशी विरोधकांच्या प्रतिक्रिया आहे.
आणि ताई, आणि यालाच धरून एक प्रश्न आहे.
मग तेव्हा घेतला नाही त्यांचा राजीनामा, तो आता घेतला
संजय राठोड आरोप झाले तेव्हा त्यांचा राजीनामा घेतला होता.
आतापर्यंतचा इतिहास आहे.
याच्यावर त्यांच्या पक्षाचे सर्वोच्च नेते आणि या राज्याचे सर्वोच्च नेतेच उत्तर देऊ शकतात. मी तर लहान आहे प्रोटोकॉल वाईज, मी कसं त्यांच्या कोणाच्याही या जिल्ह्यात कोणत्याही जिल्ह्यात घडलेल्या कोणत्याही घटनेच्या विषयी मी मागणी करणं, मी मंत्री आहे, माझे काही प्रोटोकॉल्स आहे, मी त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यावरचे निर्णय जर घ्यायचे असते तर त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी घेतले असते, तर त्यांनी काय करायचं हे त्यांनी निर्णय घेतला असेल, त्याचं उत्तर तेच देऊ शकतात.
काही अंजली दमानिया यांनी तुमच्यावर आरोप केलाय, ते म्हणाले तुमचे कार्यकर्ते त्यांना धमकवतायत, अंजली दमानिया यांचे.
मी अंजली दमानिया यांना विनंती करते की आपल्याला जे कोणी धमक्या देत आहेत त्यांची तुम्ही तक्रार करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. त्या कारवाई करण्यासाठी मी महिला आयोगाला आणि अधिकाऱ्यांना सांगेन. ते माझे कार्यकर्ते असं लेबल करण्याचं काही कारण नाही, कारण असं म्हणणं माझ्यावर अन्याय आहे, कारण मी काही त्यांच्या कुठल्याही विषयामध्ये ह्या सगळ्या विषयात माझा दुरान्वयी कुठलाही संबंध येत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मी कोणाचं नाव घ्यावं, मी याच्यावर बोलावं, ह्याच्यावर मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जर असं कोणी त्यांना बोलत असेल तर ते चुकीचं आहे. फक्त त्यांनी माझं नाव घेताना, कारण माझी त्यांच्याविषयी खूप आदर आहे मला, त्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, निस्वार्थ भावनेने काम करतात, तर त्यांनी पण एक मंत्री, महिला मंत्री जी 5 वर्ष राज्याच्या बाहेर काम करत होती, 100% संघटनेत समर्पित काम करत होती, कुठल्याही मंत्रालया किंवा कुठल्याही सरकारी विषयात इन्व्हॉल्व्ह नव्हती, त्यांचं नाव घेत असताना किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या विषयी, कोणत्याही कम्युनिटी विषयी बोलताना त्यांनी सुद्धा जेवढी माहिती आली त्याच्या आधारावर न बोलता त्याच्यावर थोडा विचार करावा, आमच्याशी पण अप्रोच करून बघावं की आमचं काय म्हणणं आहे. तर त्यांना कोणी असं बोलत असेल तर ते माझेच कार्यकर्ते असं कसं लिहिले, माझ्या कार्यकर्त्याला काही वेगळा नाक आहे, शिंग आहे, काय आहे?
माझे कार्यकर्ते कसं म्हणता येईल ते? म्हणजे माझे कार्यकर्ते असतील तरी पण त्यांच्यावर शिक्षा करा. आता माझ्यावर माझे 5.5-6 लाख फॉलोअर आहेत समजा इंस्टाग्रामवर, मी काय प्रत्येकाला परिचित नाही ना, तर माझ्यासाठी कोणी काही बोलत असेल तर ते माझं मत असू शकत नाही ना. त्यामुळे माझ्या असं त्यांना वाटलं असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, तो त्यांचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत मी त्यांच्या पाठीशी उभी आहे.
ताई, शेवटचा प्रश्न, एक शेवटचाच प्रश्न. तुम्ही पर्यावरण मंत्री आहात, बीडच्या पालकमंत्री देखील होतात. बीडचं राजकीय पर्यावरण जे झालंय, प्रदूषण जे झालंय, ते सुधारण्यासाठी काय प्रयत्न?
ते सुधारावं, अजित पवार यांनी सुधारतील आणि देवेंद्र फडणवीस हे सुधारतील असं ओव्हरऑल वातावरण आता दिसतंय. आणि जर ते सुधारणार असतील तर माझी सर्वस्वी त्यांना साथ राहील. आणि ते बिघडले असंही म्हणायला माझं मन जड होतं, कारण मी राज्यभरातल्या घटनांचाही आढावा घेते, त्यावर आपण नंतर कधी बोलू. पण ते बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल त्यांना आपण पाठीशी घालू नये अशी अपेक्षा आमची पण नेत्यांकडनं आहे.
तुम्ही पुढाकार घ्या त्यासाठी.